बघा ही चकली किती छान एकदम कुरकुरीत झालेली आहे. नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन रेसिपीमध्ये स्वागत करते. आज की नाही आपण फक्त ज्वारीच्या पिठाची चकली बनवणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठे स्किप करू नका. इथे बघा मी 2 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्या गरजेनुसार तुम्ही पीठ कमी जास्त घेऊ शकता. पीठ गाळून घ्यायचं आहे आपल्याला ज्वारीचं पीठ. आता की नाही यामध्ये धना पावडर घालणार आहे 1 चमचा, मोठा 1 चमचा धना पावडर घालायचा आहे. पाव चमचा हळद, त्यानंतर ओवा घातलेला आहे 1 चमचा. ज्वारीच्या पिठाचं वजनी प्रमाण म्हटलं तर अर्धा किलो इतकं आहे. ओवा थोडासा चोळून घालायचा आहे. लाल तिखट घालायचं आहे. इथं मी 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घालते. लाल तिखट तुम्ही गरजेनुसार कमी जास्त घाला. मीठ घालायचं आहे चवीनुसार. साधारण 1 चमचा मीठ घातलेला आहे मी. त्यानंतर तीळ घातलेले आहेत, पांढरे तीळ. 2 ते 3 चमचे तीळ घालायचं आहे आपल्याला. आता की नाही यामध्ये तेल घालणार आहे मी. रिफाईन ऑइल घातलेलं आहे. तेल गरम करून घालायची गरज नाही आहे, साधंच तेल घातलेलं आहे मी. 4 चमचे तेल घातले, 3 ते 4 चमचे तेल तुम्ही घाला यामध्ये. आता ज्या वाटीने आपण ज्वारीचं पीठ मोजून घेतलं होतं की नाही त्याच वाटीने आपल्याला पाणी मोजून घ्यायचं आहे. 2 वाटी पाणी घ्यायचं आहे आपल्याला आणि हे पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. पूर्ण पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. आता जे पीठ आहे ना आपण ते की नाही मिक्स करून घेणार आहोत. तेल खूप जास्त घालायचं नाही. बघा हे पीठ मिक्स केल्यानंतर पिठाचा असा मुटका झाला पाहिजे. अगदी सोपी पद्धत आहे, कुणालाही सहज बनवता येतील इतक्या सोप्या या चकल्या आहेत बनवायला. इथे आपण फक्त ज्वारीच्या पिठाचा वापर केलेला आहे. आता इथे पाण्याला उकळी आलेली आहे, बघा तुम्ही पाण्याला एकदम खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. आता जे हे पाणी आहे ना ते आपण पिठामध्ये घालणार आहोत. कुठलीही उकड काढलेली नाही आहे किंवा पीठ आपण वाफलून घेतलेलं नाही आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आहे, लागेल तसं, एकदम जास्त पाणी घालायचं नाही आहे. हे पीठ आता आपण मिक्स करून घेणार आहोत. जसं आपण चकलीला पीठ मळतो की नाही तसंच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ गरम आहे तर याला की नाही असं मिक्स करून की नाही मी आता झाकून ठेवणार आहे. पाणी एकदम जास्त घालायचं नाही, गरज पडेल तसं पाण्याचा वापर करायचा आहे.
ही जी ज्वारीच्या पिठाची चकली आहे ना, बनवायला इतकी सोपी आहे ना, अगदी कुणीही बनवेल, तीही पहिल्या प्रयत्नामध्ये अगदी परफेक्ट अशी चकली तुमची तयार होईल. फक्त ज्वारीच्या पिठाची ही चकली बनवलेली आहे आपण आणि कमीत कमी वेळामध्ये चकली तयार होते. फक्त तुम्ही अर्ध्या तासामध्ये ही चकली बनवू शकता. तर याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसं घट्ट वाटतंय मला, आणखी थोडंसं जे राहिलेलं पाणी आहे ना ते मी आता यामध्ये घालणार आहे. तर मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, पूर्ण हे पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. गरम असल्यामुळे आपल्याला हे हाताने करता येणार नाही, म्हणून मी चमच्यानेच याला की नाही मिक्स करून घेते. प्रत्येकाच्या घरी की नाही आता गौरी असतात, कुणाच्या घरी असतात कुणाच्या घरी नसतात. तर गौरीसाठी की नाही आपण असे छान छान पदार्थ बनवतो, चकली, चिवडा, लाडू, करंजी. तर चकली बनवायचं म्हटलं की खूप वेळ जातो, तर तुम्ही अशा पद्धतीने ही ज्वारीच्या पिठाची चकली बनवू शकता. आता हे पीठ की नाही मी 15 मिनटं झाकून ठेवणार आहे असंच. भाजणी न करता अगदी पटकन ही चकली तयार होते, तर नक्की तुम्ही ही चकली बनवून बघा. तर इथं 15 मिनटं झालेले आहेत बघा. पीठही आपलं छान उकडलेलं आहे. इथे पीठ आणखी गरम आहे, थोडासा पाण्याचा हात घेते मी आणि की नाही आपल्याला आता हे पीठ मळून घ्यायचं आहे छान. अगदी इन्स्टंट ही चकली तयार होते. आपल्या घरी महालक्ष्मी आल्या ना आपल्याला की नाही असं सगळं बनवावं लागतं. दिवाळी आली की आपण कसं सगळं फराळ बनवतो, तसंच अशा घरी महालक्ष्मी असल्या ना तर असं सगळं फराळ बनवावं लागतं. तर चकली बनवायची म्हटलं की भाजणी करा, त्याची चकली बनवा, तर त्यात खूप वेळ जातो. तर अशा पद्धतीने तुम्ही इन्स्टंट चकली बनवू शकता. इथे बघा हे आपलं पीठ एकदम छान तयार झालेलं आहे चकलीचं. थोडंसं मी मळून घेतलेलं आहे बघा, हाताने थोडंसं मळून घेते मी आता. पीठ गरमच आहे आणखी, जितकं होईल तितकं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. चकली म्हटलं की नाही घरातल्या सगळ्यांनाच आवडते, लहानांपासून मोठ्यांपर्यंत चकली आवडते. माझ्याकडे तर ना 15 दिवसातून महिन्यातून एकदा चकली बनवल्याच जाते. आपल्या चॅनलवरती की नाही मी रव्याची चकली कशी बनवायची, पोह्याची चकली कशी बनवायची, तसेच भाजणीच्या पिठाची चकली कशी बनवायची याचेही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. तर बघा इथे छान असे पीठ मळून घेतलेलं आहे मी चकलीचं. अशा पद्धतीचं पीठ हवं आहे आपल्याला, खूप जास्त घट्टही नको आहे आणि खूप जास्त पातळही नको आहे. बघा हे आता पीठ हे झाकून ठेवायचं आहे आपल्याला. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवते मी बाजूला एका. तेल थोडंसं जास्तच घालायचं आहे, खूप कमी तेलामध्ये चकल्या तळायच्या नाही आहेत आपल्याला.
तर तेल गरम होतंय तोपर्यंत आता आपण चकल्या करून घेऊयात इथे. तर इथं सोऱ्या घेतलेला आहे, थोडंसं तेल लावायचं आहे सोऱ्याला. चकलीचा साचा घेतला आहे बघा इथे. जो खरबडीत असतो की नाही तो बाहेरच्या बाजूला ठेवायचा आहे आणि मऊ असतो तो आतल्या बाजूला ठेवायचा आहे, जेणेकरून चकलीला काटे खूप छान येतात. चकलीचं पीठ खूप जास्त घट्ट मळायचं नाही, खूप जास्त घट्ट मळलं ना आपण पीठ तर ती चकली आपल्याला बनवायला अवघड जाते, सोऱ्यातून पटकन पडत नाही. त्यामुळं आपलं मीडियम पीठ मळायचं आहे, खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही. आणि सोऱ्यामध्ये ज्यावेळेस आपण पीठ भरतो की नाही अशा पद्धतीने दाबून पीठ भरायचं आहे. जर तुम्ही अलगद असं पीठ भरलं ना तर चकली तुटते मधून आपली, तर पीठ भरताना दाबूनच भरायचं आहे. तर लगेच आता आपण चकल्या करून घेऊयात. तुम्हाला जशा हव्या छोट्या मोठ्या तुम्ही चकल्या बनवू शकता. मी डायरेक्ट चकलीचा आकार देत नाही, आधी पूर्ण अशी एक लाईन ओढून घेते आणि नंतर मी त्याला चकलीचा आकार देते हाताने. जसं तुम्हाला सोपं वाटतंय तसं तुम्ही करू शकता. तर मी अशा पद्धतीने चकल्या बनवून घेते बघा. बघू शकता तुम्ही किती छान चकली तयार झालेली आहे, कुठेही आपली चकली तुटलेली नाहीये. चकली बनवण्यासाठी ही पद्धत मला खूप सोपी वाटते. नाहीतर काय करायचं, ओटा आपला जो आहे ना किचन ओटा एकदम क्लीन स्वच्छ करून घ्यायचा आणि त्याच्यावरती अशा मोठ्या मोठ्या लाईन आपण चकलीच्या काढून घ्यायच्या आणि हाताने गोल गोल आपल्याला त्या चकल्या बनवून घ्यायच्या. अगदी सोपी पद्धत आहे. तर बघा इथं मी ह्या चकल्या बनवून घेतलेल्या आहेत थोड्याशा. तेल एकदम कडकडीत गरम व्हायला पाहिजे आपल्याला. बघा तेलही छान गरम झालेलं आहे आपलं. इथे आता गॅस फुलच ठेवायचा आहे आपल्याला. गॅस फुल ठेवूनच आपल्याला चकली तळायची आहे. तेल छान गरम व्हायला पाहिजे. आता की नाही आपण लगेच चकली तळून घेऊयात बघा. आणि जोपर्यंत वरची बाजू चकलीची कडक होत नाही ना तोपर्यंत आपण चकलीला झाऱ्या लावणार नाही आहे. लगेच चकली हलवायची नाही आहे आपल्याला तेलामधून. थोडीशी चकली कडक होऊ द्यायची आणि गॅस फुलच ठेवायचा आहे आपल्याला. फुल गॅसवरतीच चकली तळून घ्यायची आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तर बघा ही चकली आपली थोडीशी कडक झालेली आहे. आता की नाही याला मी झाऱ्यानी खालची बाजू वर आणि वरची बाजू खाली करून घेते बघा. आणि चकली तळताना की नाही फुल गॅसवरतीच तळायची. साधारण चकली तळण्यासाठी की नाही 6 ते 7 मिनटं जातात. बघा हे तेलाच्या बुडबुड्या एकदम कमी झालेल्या आहेत, म्हणजे समजायचं की आपली ही चकली तळून तयार झालेली आहेत. गॅस फुल आहे तरीही आपलं तेल एकदम शांत आहे बघा, बिलकुल तेलाला बुडबुड्या नाही आहेत, म्हणजे समजायचं की आपली चकली छान अशी तळून तयार झालेली आहे किंवा चकली जी आहे ना ती तळाला जाऊन राहते. तर इथं आपली चकली मस्त अशी तळून तयार झालेली आहे. तर खूप छान अशा या चकल्या तयार झालेल्या आहेत.
मस्त अशा आपल्या या ज्वारीच्या पिठाच्या चकल्या तयार झालेल्या आहेत. कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यांमध्ये इन्स्टंट ही आपली ज्वारीच्या पिठाची चकली तयार झालेली आहे. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.